नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची बातमी. कांदा निर्यात बंदी संदर्भात अत्यंत महत्त्वाचा मोठी बातमी इथे आहे, महत्त्वाची लाईव्ह अपडेट इथे आहे. कांदा निर्यात बंदी संदर्भात महत्त्वाची बातमी असल्याकारणानं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जसला बेल आयकन म्हणजे घंटा बसू नका, जेणेकरून तुमच्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. अत्यंत महत्त्वाची आताच्या क्षणाची लाईव्ह अपडेट इथे आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांचं काय म्हणणं आहे ते बघणार आहोत. भारत दिघोळे अध्यक्ष महाराष्ट्र कांदा संघटना यांचं काय म्हणणं आहे ते बघणार आहोत. स्क्रीन शकता, कांदा निर्यात बंदीत वाढ केंद्राच्या धोरणामुळे शेतकऱ्यांच्या कष्टाची होळी. बघू शकता, अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर केंद्र सरकारने ग्राहकांसाठी पुन्हा कांदा प्रश्नी हस्तक्षेप केला आहे. केंद्र सरकारच्या वाणिज्य मंत्रालयाच्या विशेष विदेश व्यापार महासंचालकाचे महासंचालक संतोष कुमार सारंगी यांनी अधिसूचना काढत एकतीस मार्चपर्यंत असलेली निर्यात बंदी पुढील आदेशापर्यंत कायम राहतील असे स्पष्ट केले आहे. कारण की आता फक्त सात आठ दिवसापूर्वीच या ठिकाणी हा निर्णय देण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, निर्यात बंदी उठणार होती, परंतु दोन दिवसापूर्वी या ठिकाणी बघितलं तर केंद्रीय या ठिकाणी विदेश व्यापार महासंचालनाचे महासंचालक संतोष कुमार सारंगी यांनी सांगितलं आहे पुढील आदेशापर्यंत कांदा निर्यात बंदी कायम राहणार आहे. शेतकऱ्यांना कुठेतरी थोड्या आशा लागून राहिल्या होत्या की कांद्याचे भाव आता सुधारतील, निर्यात बंदी उठेल अशी आशा शेतकऱ्यांना होती, परंतु केंद्र सरकारने या ठिकाणी विदेश व्यापार महासंचालकाचे या ठिकाणी महासंचालक संतोष कुमार सारंगी यांनी हा निर्णय दिला आहे. त्या संदर्भात या ठिकाणी बघितलं, भारत दिघोळे अध्यक्ष कांदा संघटना यांचं काय म्हणणं आहे ते बघा. मागील सहा महिन्यात कांद्याचे उत्पादकांचे हजारो कोटींचे नुकसान झाल्यानंतर यापुढे कांद्याचे दर घसरण सुरूच राहील. शेतकऱ्यांना आणखी कोट्यवधी नुकसान होईल. केंद्र सरकारच्या कुठल्याही अटी शर्तीशिवाय कांदा निर्यातील खुली करावी, अन्यथा लोकसभा निवडणुकीत शेतकरी मतदानातून याचे उत्तर देईल असं भारत दिघोळे अध्यक्ष कांदा संघटना यांचं मत आहे. आता तुमचं काय वैयक्तिक मत आहे नक्कीच कमेंटच्या माध्यमातून म्हणू शकता. रोहित पवार आमदार यांचं काय म्हणणं आहे, निर्यात बंदीमुळे आतापर्यंत राज्यात शेतकऱ्यांचे तब्बल पाच हजार कोटीहून अधिकचे नुकसान झाले आहे. लवकरच हे निर्यात बंदी संपुष्टात येईल अशी अपेक्षा असताना शेतकरी विरोधी दृष्ट केंद्र सरकारने निर्यात बंदीचा कालावधी आणखीन वाढवला आहे. दुर्दैव आहे. आता तुम्हीच सांगा, हे राजकारणी आहे नेमकं या ठिकाणी बघितलं हे राज्यामध्ये होते त्यावेळेस यांनी काय केलं काय नाही आता तुम्हाला सांगायची गरज नाही. तुम्ही तुमचं मत प्रतिक्रिया नक्कीच मांडायला विसरू नका. धन्यवाद.